आज पुन्हा एकदा म्हणजे परत एकदा फुलवर तोडितो. शेवट आहे आज, शेवट फुलवर. आज पाहू कशी जाते, 20 जाते का 30 जाते का 10 जाते. शेवटचा तोडा आहे. आज गाडी नाही मावाली घरी, मित्रांनी नेले, मित्राचीच गाडी घेऊन जायला गेला आज दुसरी. लगेच तोडून काय ते काय निघल ती शेवटची थोडी राहिली आता. कटून जाते बस साखर फाट्यावर एवढी किती नेले तरी. काय काय लय बारकाला ते घरीच ठेवू खायला. चालेल चालेल. ही शिळकी तिकडून बडाडा ते बाय. शिळके काय सांगते शेळ्या फुलवरीत नको येऊन देऊ. ध्यान ध्यान ठेवू, ध्यान ठेवू.
तर तोडून बिडून झाली फुलवर, गाडी जोडीदाराची आणली, जाळ्या बिळ्या मस्त कॅरेजला लावल्या आणि चाललो आता फुलवर घेऊन साखर फाट्यावर. पावसाचं वातावरण वाटत आहे, पाऊस नाही आला पाहिजे. इकडे पार रस्त्यात एवढी निनावी ते साखर फाटा ना, एवढा भंगार रस्ता आहे ना, फार जीवावर येतं चालायला, एवढी खडखुड आणि एवढं खड्ड, फार बेहिसाब खड्ड पडून गेला. तर पोचलो इकडं आता साखर फाट्यावर. आपला दुकान मांडला मस्तपैकी रोज कायमचे परमाना इकडे फुलवर मांडून आता विक्री चालू करीतो.
20 रुपये, 20 रुपये थोडी राहिली. चला फुलवर घ्या 20 रुपये. नाही ना, 20च्या कमी नाही ना. चला थोडी राहिली, 20 रुपये. नाही हो, नाही हो ना, नाही ना, हो नाही नाही नाही, ते 10ला. हा हा बारीक आहे ना ते.
तो त्याच्यातला आजी त्यांनी इकडे ठेवला आहे, तिकडे जाईल भुई.
कुबी हो, कुबी सांगा हो.
आजीला काही एक एक चॉईस होय ना बुवा, एक उचली ते एक ठेवी ते, एक उचली ते एक ठेवी ते, सगळं सारखंच आहे आजी.
बारीक आहे.
आजीला काही चॉईसच होय ना. चला तिच्या मनानंच होऊ द्या, तिला पटल तो घेईल.
नाही ना, 20ला नाही ना, नाही होणार. कस लावले? 20 रुपये, 20 रुपये. तर चला, आपली फुलवर तेवढी संपली आता. मस्त फुलवर ओपून आणि किराणा बाजार केलाय. खोबऱ्याच्या वाट्या, आंघोळीची साबणी, गोड तेल, खोबऱ्याची तेलाची बाटली, गोपी साबण मस्त व्यवस्थित लावते. एक शिपूची जुडी घेतली बरं का घरी कालवणाला. मस्त व्यवस्थित जाळीत लावी तू. हे पाय, या किराणा दुकानातून बाजार केलाय. त्याला आता ढळतो. आपला बाजार बिजार झालाय, निघतो आता घरचे वाटायला हळूहळू. जोडीदाराची गाडी नेऊन द्यायला लागेल.